आपण पाहणार आहोत इंग्रजी किंवा ग्रेगरियन वर्षाचे महिने, त्यांचे स्पेलिंग आणि त्याचबरोबर प्रत्येक महिन्यात असणारे एकूण दिवस. JANUARY जानेवारी. जानेवारी महिन्यामध्ये एकूण 31 दिवस असतात. FEBRUARY February. February महिन्यामध्ये एकूण 28 किंवा 29 दिवस असतात. फेब्रुवारी महिन्यात लीप वर्षात 29 दिवस असतात, तर सामान्य वर्षामध्ये 28 दिवस असतात. MARCH March. March महिन्यामध्ये एकूण 31 दिवस असतात. APRIL April. April महिन्यामध्ये एकूण 30 दिवस असतात. MAY मे. मे महिन्यामध्ये एकूण 31 दिवस असतात. JUNE जून. जून महिन्यामध्ये एकूण 30 दिवस असतात. JULY जुलै. जुलै महिन्यामध्ये एकूण 31 दिवस असतात. AUGUST August. August महिन्यामध्ये एकूण 31 दिवस असतात. SEPTEMBER September. September महिन्यामध्ये एकूण 30 दिवस असतात. OCTOBR October. October महिन्यामध्ये एकूण 31 दिवस असतात. NOVEMBR November. November महिन्यामध्ये एकूण 30 दिवस असतात. DECEMBR December. December महिन्यामध्ये एकूण 31 दिवस असतात. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी
चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.